नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे साडेबारा वगैरे वाजलेत. तर आता हनुमान जयंती जवळ येते. गावाला एकदा गणेशोत्सव झाले की सणांना सुरुवातच होते म्हणा. मग दिवाळी आली, संक्रांत आली, महाशिवरात्री, गणेश जयंती, होळी, त्याच्यानंतर मग आपल्या वाडीतील मंदिर आहे ॲक्च्युली हनुमानाचं, बजरंगबलींचं मंदिर आहे. तर बारा एप्रिलला हनुमान जयंती आहे. तर ॲक्च्युली काय झालं आहे, गावाला सगळ्या सुखसुविधा पण हव्या आहेत. तर गावाला जेव्हा नळपाणी योजनेसाठी खणलं गेलं तेव्हा आमच्या वाडीचा जो काही रस्ता आहे तो रस्ता पण प्रॉपर खणून टाकला त्या कॉन्ट्रॅक्टरने. आता त्या कॉन्ट्रॅक्टरचं काही नामोनिशाण नाही, गेल्या वर्षी खणून टाकला आहे. तर गेल्या वर्षी हनुमान जयंती अशीच गेली, आम्हाला वाटतं तो करेल करेल. आता हनुमान जयंती आली परत, पण तो काही रस्ता झाला नाही. तर थोडंसं आपल्याला ग्रामपंचायतीकडून तो रस्ता थोडासा काय बोलतात ते डागडुजी करून मिळणार आहे. तर त्याच्या अगोदर जे काही खड्डे आहेत ते खड्डे भरण्यासाठी मग दगड कुठून न्यायचं. तर घराच्या इथे आपल्या बऱ्याचशा दगड्या आल्यात. तर इथून सर्वजण आता दगडी घेऊन चाललो आहे वरती हनुमान मंदिराच्या इथे, आणि तिथे मग रस्त्याचा खड्डा वगैरे भरायचा आहे. मग त्याच्यावरती थोडीशी आपल्याला वाळवणी खडी टाकून ते कॉन्क्रिटीकरणचं थोडंसं आपल्याला काम करून मिळणार आहे. बाकी रस्ता जेव्हा पास होईल पूर्ण तेव्हा होईल, पण सध्या एवढं काम आपल्याला करायचं आहे. तर घराचा पण आपल्या स्लॅब पडला आहे. तर आता आज वाडी मिळून सगळे कामं करते वाडीतली सगळी माणसं. तर घराच्या वरच्या बाजूस ॲक्च्युली बरेच गट्टे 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 आहेत, छोटे छोट्या दगड्या, तर त्या न्यायला वाऱ्या पडतात. तर ते सगळेजणं घेऊन चाललेत, सगळेजणं आलेत. कसं आहे, वाडीचं काम असतं ना, असं गावाला प्रत्येकजण कामं करत असतात. आमची वहिनी हे निर्मला आहे, ह्या सगळ्या काक्या,
काकाचं काय वाटलं लावलेलं.
आणि हे सीता आहे, असे सगळेजण आहेत. आपल्या घरापासून वरच्या बाजूस ॲक्च्युली हनुमान मंदिर आहे. हे आमच्या आका, ते सर्वजण आहेत. सुन्या काकी अजून आली नाही आहे. सुन्या काकी येतात की बाबू तात्या येतात माहिती नाही. आणि गुढी उभारले, आज गुढीपाडवा पण आहे. घरपट एक माणूस तरी आहे, आम्ही दोघं पण आहोत, आई पण आहे मी पण आहे. तर मंडळी आपला जो रस्ता आहे हा समोर बघताय हा मेन रस्ता जो की गावचा, म्हणजे एस टी वगैरे येते. तर हा सरळ रोड गेला नेरतवाडीकडे इकडे. तर इथून जेव्हा नळपाणी योजना आली तेव्हा काय झालेलं, इथून पाईपलाईन सरळ गेली पुढच्या गावामध्ये आणि हा रस्ता जो आहे तर इकडून बाजूने त्यानं प्रॉपर खणत खणत नेलं आणि पावसाळ्यामध्ये या गलीला ॲक्च्युली गल होती छोटीशी पहिली, आता रस्ता झाला आहे, तर याला भरपूर पाणी असतं. हे जे खणलेलं दिसतंय इकडनं इकडनं कसं उतार आहे, त्यामुळे पाणी निघून गेलं. पण पुढे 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 जे काय खड्डे ॲक्च्युली ते बुलडोझरनं रस्ता खणलेला, त्यामुळं मग इकडचं पुढे बरेच खड्डे झालेले, मोठे मोठे ढोपराभर खड्डे. माझे जर पावसाळ्याचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील ना तर पावसाळ्यात हे खड्डे तुम्ही प्रॉपर बघितले असतील, ओढ्यासारखं पाणी जात होतं. तर हे जे बारीक बारीक दगडं दिसत आहेत ते दगडं आपल्या घराच्या इथे आहेत. आणि हा जुना तो कोबा वगैरे हे मटेरियल सगळं, तर हे सगळं मटेरियल आता सर्वजण घेऊन येतो आहे. आणि मग हा खड्डा लगभग भरायला आला आहे, इथं थोडं अजून टाकायचं बाकी आहे. इकडची साफसफाई वगैरे प्रॉपर झाले, गवत वगैरे जाळून टाकलेलं आहे, सावकाश सावकाश. आणि हे बंडल त्यांचा वाडा वगैरे, तर त्याच इकडे साफसफाई बाकी आहे, ते करतील. आणि हे आपलं हनुमानचं मंदिर. तर आता इथे उत्सव असणार बारा एप्रिलला. जय बजरंगबली. ॲक्च्युली हे मंदिर आमच्यासाठी भरपूर खास होतं, म्हणजे आहे अजून पण, पण तेव्हा जेव्हा बरं बरीच मुलं होती ना, जेव्हा मोबाईल नव्हता आमच्याकडे, तेव्हा आमचा कट्टा असायचा. सगळी वाडीतील मुलं एका ठिकाणी असायची आणि इथूनच मग दिवस कधी जायचं कळायचं नाही, म्हणजे सुट्टीच्या दिवशी. बाकी शाळा असेल तेव्हा शाळा, सुट्टीच्या दिवशी इथं आमचा कट्टा असायचा दररोजचा. अम्मा वरट्टे. तर हे लेवल करायचे, वरची लेवल लगभग झाले. आता ही एवढी लेवल केली की त्याच्यावर मग खडीचा एक पॅच येणार आहे छोटासा डागडुजीसाठी. पाऊस पण पडेल एक दोन दिवसात.
पाऊस पडेल.
होय
आज पण पडेल बहुतेक.
सांगितलं आहे ना, तर पडेल.
हं, आज पण पडेल.
तर त्या दिवशी एकदा पडून गेलाय मोठा.
आता पडेल.
हां अच्छा. हम्म, हम्म, हम्म. घाट आहे ना मथुरेच्या बाजारचा. होय
गरम काय पैसे.
पाऊस येईल, पाऊस येईल म्हटलं. मंदिराच्या इथलं मंडळी काम आवरलंय. मी दगडी वगैरे आणायच्या होत्या, त्या घराजवळच्या निम्म्या दगड्या आणलेल्या. जो खड्डा आहे तो खड्डा आपण पूर्ण पॅक केला आहे. आता उद्या किंवा परवामध्ये रस्त्याचं काम सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग हनुमान जयंतीला जरा चांगला चकाचक रस्ता आपल्याला पाहायला मिळेल. हे डागडुजीच होणार आहे, पण ठीक आहे, जो रस्ता होणार आहे तो होईल तेव्हा होईल. पण सरपंच बोलले की काहीतरी थोडंसं डागडुजी तरी करून द्या. अशा पद्धतीने डागडुजी जरी झाली तरी ठीक आहे. गावाला कसं आहे, असं सार्वजनिक काम असलं, कोणाला मदत करायची, प्रत्येकजण येतो. भावकी हा जो प्रकार आहे ना, गावकी आणि भावकी हे जो गावाला राहतो ना त्याला बरोबर माहिती आहे. बरेचसे कार्यक्रम गावकी आणि भावकी चांगल्या प्रकारे प्रेमाने आणि एकजुटीने करून घेतात. मेनली कोणाचं जेवण असलं, कोणाचं काय असलं, कोणाचं लग्न असलं, कोणाचा काय चांगला कार्यक्रम असला, वाईट कार्यक्रम असला, प्रत्येक ठिकाणी भावकी असते. लग्न म्हटलं ना तर जो यजमानी असतो, यजमानी पाहुण्यांच्या पाठीमागं आणि ते काय घरचे विधी असतात ह्याहून त्याहून त्याच्याच पाठीमागं आणि पाहुण्यांचे सगळं. पण भावकी असते ती जेवणापासून पाण्यापासून सगळ्या गोष्टी हे सगळं मॅनेज करत असतं आणि हे सगळं फ्री ऑफ चार्ज भाईचाऱ्यामध्ये चाललेलं असतं. त्यामुळे गावच्या ठिकाणी हे जे एकजूटपणा असतो ना तो आपल्या बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत नाही. आता कुठे आपण गेलो मुंबईच्या ठिकाणी म्हणा तर हॉलमध्ये जेव्हा लग्न ठेवतो तेव्हा तिथं कोण जेवण करायला येत नाही, मग आपल्याला कॅटरर्सचं जेवण ठेवायला लागतं शक्यतो. पण गावच्या ठिकाणी वगैरे कसं आहे, गावात सगळं जेवण बनवतो, पाणी भरतो, त्याच्यानंतर गाववाल्यांचं जेवण वाढण्यापासून ते भांडी घासण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आल्या. किंवा काय गोष्टी आणायच्या आहेत, अचानक भाजीपाला घेऊन यायचा आहे किंवा चिकन घेऊन यायचं आहे किंवा काय कार्यक्रमाला ज्या ज्या गोष्टी लागतील ते मार्केटमध्ये जायचं झालं, ते सगळं काम भावकी करते. तर तसंच आपलं हनुमान जयंतीसाठी आज जरा खास कार्यक्रम चाललेला आहे, तर त्याची जरा अंगमेहनत होती, तर एक दोन अडीच तासाचं काम होतं, ते झालं आहे मस्त. जेवून घेतो, मग तुम्हाला दाखवतो नेमकं काम कसं झालं आहे. चला मंडळी, जेवण झालं आहे. जेवल्यानंतर सगळी सुट्टी होती सर्वांची, जेवून आम्ही परत आलो आहे. तर आता काय करायचं आहे माहिती आहे का, इकडे दगड्या तर टाकून झाल्यात, दगड्या टाकून झाल्या तर आता थोडंसं रस्त्यावरच्या ख-, खडी वगैरे सगळी आहे ना ती म्हणजे बारीक बारीक खडे वगैरे ते चांगले असे चकाचक करूया. हे बघा, चकाचक केले कसं या खड्ड्यात टाकलं की इकडनं जरा वरून जो पॅच येईल तो जरा चांगला बसेल, म्हणूनसाठी हे असं तरी करायला लागेल साफ. चला पटापट पटापट,
सटासट हा.
होय आज चालवा, आज चालवा, आज चालवा.
हा चालू आणि अं, त्या मंदिराच्या पाठच्या खोंडला आहे तेवढं भांगलून टाका, मोठी आहे तीच राहू दे.
रस्ता झाडून लोटून एकदम चकाचक झाला आहे. मेन काम करायचं होतं ते झालं आहे, खड्डे भरण्याचं. आता उद्या परवापासून काम बाकीचं होईल चालू. समोर खडी दिसते ना, ती खडी सकाळीच आले आणि असं समजलं आहे की काम उद्यापासून होतं आहे, त्यासाठी ही सगळी मेहनत. चला मंडळी, जुनी आठवण आहे ही पाच रुपयाची पेप्सी.
पाचवाले पेप्सी आणाय पाहिजे.
पहिल्यांदा ए-, एक रुपयाला यायची ना, एक रुपयाला साधी, दोन रुपयाला ही पेप्सीवाली, ह्यानी नाही दुधाची.
मंदिर मंदिराचं उद्घाटन आहे ना,
आता दुधाची झाली पाच रुपये, साधी दोन रुपये ना बेटा.
सोना पेप्सी.
सोना, अच्छा ब्रँड आहे.
पेप्सी.
मंदिराचं उद्घाटन आहे तर आणाय पाहिजे.
होय तेव्हा जाईल.
हा, हात हात मिळवा जास्त.
हे आपले संघ हे तुम्ही संघ इकडे, आम्ही आमच्या संघ इकडे.
हात हात मिळवा.
संघ मालक, संघ मालक, हां
आम्ही आम्हाला पण मिळवा.
चला तुम्ही मिळवा. How are you man?
हां हात मला ह्याला, ह्याला पण कोणीतरी मिळवा.
तुम्हाला नंतर संध्याकाळी
हां हां
उपकॅप्टन आहे.
बघा.
नको पॅकेट. हां
छाप आकाश.
काट काट आहे, काटा आहे, काटा आहे.
काटा Toss win.
मग आम्ही कुठं?
चला बॅटिंग करूया.
बॅटिंग मी बॅटिंगला आहे.
यांनी टॉसवर
हो बॅटिंग लाईन.
चला बॅटिंग आहे.
टॉसवर यांनी टॉसवर
तर मगाशी थोडं काम आवरून झालं, त्याच्यानंतर आता जरा खेळायला आलेलं आहे. बऱ्याच दिवसांनी क्रिकेट खेळतो मी, कारण आज बोललो ना, आज कुठं जास्त काय जायला भेटतच नव्हतं, तर आज थोडं वसूल करायचं आहे. वाडीतलं पण काम झालं, त्याच्यानंतर आता क्रिकेट पण खेळू. संध्याकाळी पाणी मारायला जाऊ. पाणी काय आता पाईपने मारायचं काय जास्त वेळ जात नाही. हो कुठ कुठून आणलात तुम्ही?
हा नमस्कार.
हा
नेदरलँड.
नेदरलँडमध्ये भेटतो. हा एक नंबर वाटतोय.
हा भेटतो.
अरे अजून बिना ह्याचा आहे वाटतं, भारी रे. आम्हाला भेटतील का असले
आणि हे हे म्हणजे एकासाठी स्टाईल आहे ती.
स्टाईल आहे ना, आम्हाला भेटतील का?
भेटतील ना, नंबर देतो माझा.
मीच खेळू पहिला.
मग खेळ मग.
इथे लाईन इकडे लाईन मारायची काय?
चल चला, आमची बॅटिंग आहे.
आउट ठेवायची की काय?
हे गली क्रिकेटचे रूल आहेत, रोज चेंज होतात काय ना काहीतरी. हा बघ, जागेवर ना खेळ, जागेवर ना. चार बॉल ना, चार बॉल पंधरा. दोन चौके मारले, पण पुढं काय जास्त खेळता आलं नाही. नो नो
दोन हाताचे.
सतरा. तीन बॉल ना रे, सतरा. हां चार बॉल. बघितलं लक्ष आहे काय? चौका. अच्छा काय नाही. नो <laughs> आतमध्ये गेला. माताचा रन किती? सतरा. अच्छा अठरा. नमस्कार, बरं हो? स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेटच्या मैदानात.
हा बरं आहे बरं.
बरं हो? चला मंडळी, खेळून झालं आहे. दुपारी जेवलो, जेवल्यानंतर पण थोडं काम केलेलं आणि मग म्हटलं जरा खेळायला जातो. तर जरासं खेळलेलं, मजा आली. <laughs> कारण होतं काय, सगळंच आता गायब झालं घराच्या कामात. तर असं मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा चान्स मिळतो ना तेव्हा मजा करून घेतो. तर चला आता आलो आहे परत घराकडे. घराच्या इथे दगडी मिळाल्या, बांध घालायला खर्च झाला, मात्र ज्या दगडी निघाल्या त्या गावात बऱ्याच ठिकाणी कामाला येतात. म्हणजे मारुती घराच्या इथे गच्चीला काही दगड्याच नव्हते, त्यामुळे इथून दगड्या नेल्या. बाकी माती तर ज्यांना पाहिजे तेवढी माती पण नेत आहेत. आज ज्या छोटे छोटे दगड होते ते दगड आपल्या हनुमानच्या रस्त्याला गेले. असं बऱ्याच ठिकाणी काम होतं आहे, चांगलं आहे. कारण काय आहे, दगडाची पण किंमत आहे, ते नंतर आपल्याला कळतं. तर चला मंडळी, आता वरती पाणी घालूया. आता काय पाईप आहे तर जास्त वेळ काय लागणार नाही, पटापटापट पाणी घालून होईल. इकडे मोटर चालू केली की व्यवस्थितरित्या पाणी वर जात आहे.
आई आलेली मगाशी वाटतं, इस्तो पेटून ऑलरेडी गेले, कारण आंघोळीचा आपला सेटअप इकडेच असतो. चला पाणी तर आलेलं आहे वरती, पटापटापट पाणी मारून घेऊया. ॲक्च्युली याला अजून चौकट बनवायची बाकी आहे, ती उद्या होणार आहे. आज ॲक्च्युली झालं काय, काल शनिवार आणि आज रविवार, रविवार वारी असल्यामुळं मग कामं काय कसलीच होत नाहीत. तर ते सकाळी सकाळी उद्या आपण ही चौकट बनवून घेऊ, म्हणजे कसं पाणी साचून राहिलं पाहिजे स्लॅबवरती. तर आज साधारण चार वेळा तरी पाणी मारलं आहे, तर कसं ते साचून राहिलं की कसं जरा ह्याला मजबूती अजून जास्त येते. तर ते उद्या सकाळी आपण काम करणार आहे. काल ॲक्च्युली कोबा ओला होता, त्यामुळं मग ते घाईघाईत करण्यात का अर्थ नव्हता, त्यामुळं मग म्हटलेलं राहू दे. आता याला डबल टिबल पाणी मारलं ना की चांगला बऱ्यापैकी ओलावा राहतोय. संध्याकाळचं आता सूर्यास्ताची पण वेळ आलेली आहे, साधारण साडेपाच वगैरे वाजलेत. आहे अजून एकाच तास आहे. सूर्यदेव हळूहळू घराकडे निघालेत आणि पायऱ्यांचं पण काम एकदम आता मस्त झालं आहे. या जिना आहे आपला, तो जिन्याचं काम एकदम भारी झालं आहे. हे बघा, हे आता एक दोन दिवसामध्ये या फळ्या काढून टाकतील, कारण त्या बघा ऑलरेडी त्या निघाल्यात, ते पाणी काढून टाकणार, त्या फळ्या पूर्ण काढून टाकतील. त्याच्यानंतर मग आपल्याला जो जिना आहे तो पूर्ण ओपनली दिसेल. एवढे दिवस मंडळी मोटरचा जुगाड बरेच जण म्हणत होते का करत नाही करत नाही, तर मोटरचा जुगाड ॲक्च्युली नवीन आपण आणलीच नव्हती, कारण हे स्लॅबला मोटर आणणार होते, त्यामुळं म्हटलं ठीक आहे थोडे दिवस पाणी काय हाताने शिंपायला एवढा काय त्रास नाही, घराला पाणी मारायला कसला त्रास आला आहे. तर मोटर आता आलेली आहे, तर मोटरने पाणी मारायला कसं आरामात पाणी मारून होतं आहे ना. तर इथे स्लॅबला कसं आहे वर चढून पाणी मारायचं म्हटलं असतं ना तर त्रास झाला असता, तर तसं काय नाही आहे, निवांतमध्ये पाणी मारून होतं आहे. चलाच चांगलं एक काम झालं, मंदिराच्या रस्त्याला दगडी वगैरे पण झाले आणि खेळणं बिळणं पण जरा झालं आहे, तर दिवस एकदम मस्त गेला. चला मंडळी पाणी मारून झालं आहे, एक दहा एक मिनटात पाणी मारून होतं आता. तर पाणी मारून झालं आहे आणि सूर्यदेव गुडूप झालेत कुठेतरी. <laughs> हे बघा अजून सूर्यास्त झालेला नाही आहे, पण सूर्यदेव मगाशी होते ना ते कुठेतरी ढगात गायब झालेत. कारण वातावरण बघाल ना तर असं वातावरण आहे की कधी पण पाऊस येईल असं रोजच्या रोज वातावरण आहे. आता ॲक्च्युली अवकाळी पाऊस पडून गेला आहे, पण एकदा का पाऊस पडला अवकाळी का तो एकदाच पडत नाही, तो अजून दोन चार दिवसामध्ये पडणार एवढं लोकांना माहिती आहे. त्यामुळे बरेच जण म्हणतात पाऊस येणार, हवामान खात्याचा अंदाज पण सांगते पाऊस येणार.
तो आला नाही पाहिजे खरं तर, त्याने सगळंच वाट लावणार आहे. आंबे, फणस, काजू. आता शेतीच्या कामाची भाजावळ असते, त्या भाजावळच्या प्रोसेसला पण पूर्ण वाट लावणार, कारण कवल पाथेरी सगळं ओलं ओलं राहणार. तर असा पाऊस तर नको आहे सध्या, बघूया. चला मंडळी, आता फ्रेश वगैरे होतो जरा आणि घरी जातो. आता काय जरा दोन तीन दिवस तरी काय एवढं काम नाही आहे. आता जरा उद्या संगमेश्वरला वगैरे जायचं आहे, कडप्पा वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, कारण आपल्याला लगेचच विंडो आणि प्लास्टरचं काम चालू करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग सोबतच लादीचं काम करून लवकरात लवकर घरी येण्याचा प्रयत्न असणार आहे. असो, चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया. दिवस एकदम मस्त गेला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.